हैदराबादमध्ये केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. चारलापल्ली MIDCतल्या कंपनीला ही भीषण आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमुळे स्थानिकांमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. प्रचंड मोठी ही आग आहे. हैदराबादमध्ये एका केमिकल कंपनीला भीषण आग लागलेली आहे. चारलापल्ली MIDC मधली ही आग आहे. आगीचा भडका मोठा उडालेला आहे, त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
రూమ్లో మంట తగ్గింది కిరణ్.
ही दृश्य बघितली तर आपल्याला या आगीचा अंदाज येऊ शकेल.
ఏం కంపెనీ అది?
అరే వైట్ కలర్ కుక్క పెట్టుకుని ఒక ముసలాడు ఎప్పుడు ఉంటాడు చూసినావాడ?
हैदराबादमध्ये केमिकल कंपनीला आग लागलेली आहे. चारलापल्ली MIDC मध्ये ही भीषण आग लागलेली आहे. केमिकल कंपनी असल्यामुळे आगीचा भडका उडालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र या मोठ्या प्रमाणावर भडकलेल्या आगीमुळे स्थानिकांमध्ये आणि परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
ఇది ఈరోజు తగ్గదురా.
తగ్గది కష్టం, తక్కువ మంది వస్తుందా?
దేవుడి దయ వల్ల వర్షం పడితే ఒక గంట గంటన్నర
గట్టి పడితే.
దేవుడు కరుణించి వర్షం పడిపిస్తే.